मुंबईतील विलेपार्ले येथील तीस वर्ष जुनं दिगंबर जैन मंदिर मुंबई महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता तोडलं आहे. ही कारवाई जैन समाजाच्या धार्मिक भावनांवर आघात करणारी असून आमच्या श्रद्धास्थानांचा अनादर करणारी आहे. तोडलेल्या मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी प्रशासनानं त्वरित परवानगी द्यावी अशी मागणी नगरमधील सकल जैन समाजानं केली आहे. या संदर्भात जैन समाजाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी भाजप जैन प्रकोष्ठचे सुदर्शन डुंगरवाल, ईश्वर अशोक बोरा, सकल राजस्थानी समाजाचे संस्थापक अध्यक्ष धनेश कोठारी, महावीर बडजाते, रवींद्र बाकलीवाल, बडीसाजन ओसवाल युवक संघाचे अध्यक्ष रुपेश पारख, जैन ओसवाल पंचायत सभेचे सहसेक्रेटरी संतोष गांधी, अभय गांधी, पवन झंवर, चंपालाल सोनाग्रा, संदीप ओस्तवाल, चेतन छल्लाणी, सचिन डागा, संजय जैन, आदेश पाटणी, श्रेयस शहा, भरत चुडीवाल, प्रीतम मुत्था, विकास सुराणा, प्रवीण शिंगवी, सुनील कटारिया, संदेश मुणोत, प्रकाश लुनिया, सचिन छाजेड, सचिन गुंदेचा, सचिन सुंदेचा, प्रशांत कर्नावट, पवन कटारिया, दर्शन गांधी, पारस चुडीवाला, अशोक चुडीवाल, पारस चुडीवाल, दीपेश चुडीवाल, योगेश कासलीवाल, योगेश मोथा, अक्षय भंडारी, दीपक कासवा, नवरत्न डागा, दी संदीप ओस्तवाल, सिद्धार्थ बंब आदी उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की आमच्या मागण्या खालीलप्रमाणे असून यावर लवकरात लवकर कायदेशीर प्रक्रियेची सविस्तर माहिती उपलब्ध करावी.
जय जिनेंद्र, जय श्रीराम. खरं तर ही घटना जी आहे ही निषेध करण्याच्या पलीकडची आहे. या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आज खरं तर आपलं जो जैन समाज आहे, या जैन समाजावर वारंवार का घाला होतो? त्यांच्या मंदिराच्या समोर मांस विक्री केली जाते, त्यांचं मंदिर उद्ध्वस्त केले जातात. काय आम्ही कोणाचं घोडं मारलंय? आम्ही मुलींना मार आमच्या मुलींना मारहाण केली जाते. ज्या जैन समाजाचा जो शांतता प्रिय आहे, ज्याचा भारताच्या इकॉनॉमीमध्ये मोठा वाटा आहे, जो शांतता प्रिय आहे, त्याच्याच मागे का लागता तुम्ही? याचा अर्थ आम्ही शांतच राहू असं जर कोणाला वाटत असेल तर येणाऱ्या काळामध्ये त्याचं उत्तर जसंच्या तसं जाईल. फक्त प्रशासनाला एकच दोन्ही हात जोडून विनंती आहे की जे मंदिर उद्ध्वस्त केलेलं आहे ते जसंच्या तसं ताबडतोबीनं त्याच्यावर कारवाई करून त्याची पुनर्स्थापना करावी, ही सगळ्यांची तर्फे विनंती आम्ही तुम्हाला करत आहोत. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने ज्या आस्थेने त्या मूर्तीची आम्ही रोज पूजा करायचो, त्या मूर्तीच्या ज्या पद्धतीने उचलून बाहेर ठेवल्या, त्या मूर्त्या जैन समाजाच्या प्रत्येक माणसाला ठेस पोहोचणाऱ्या होत्या. त्या मूर्तीच्या आजूबाजूला मातीचे ढिगारे, ज्या मंदिरामध्ये आपण पूजा करायचो त्या मंदिराच्या बाहेर त्या मूर्त्या ठेवल्या गेल्या. ही कुठली लोकशाही आहे? बरं, कुठल्याही प्रकारची त्याची पूर्वसूचना नाही, काही नाही. कायद्याचे उल्लंघन करणारा हा समाज नाही. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की यावर त्वरित आणि योग्य कायदेशीर कारवाई करावी आणि समाजाला न्याय द्यावा.
जय जिनेंद्र. सोळा एप्रिल रोजी जी अप्रिय घटना म्हणजे जे समाजासाठी जो घात झाला, पार्श्वनाथ अ, स्वामी यांचं मंदिर विलेपार्ले येथे पाडण्यात आलं. एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने पाडण्यात आलं. कसं आहे, जैन समाज हा शांतप्रिय आहे, अहिंसावादी आहे. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या पण जर का समजा आमच्यावर अन्याय होत असेल तर त्यासाठी आम्हाला पण काहीतरी विषय घ्यावा लागेल. तर आमच्या भावना आम्ही प्रशासनाकडे पोहोचवल्या आहेत. Collector साहेबांना निवेदन दिलं आहे का जे काही प्रकार झाला, अनुचित प्रकार जो झाला त्याला आळा बसला पाहिजे आणि जे मंदिर पाडण्यात आले त्याला परवानगी देऊन ते परत बांधण्यात यावं, ही सगळ्यांची आमची जैन समाजाच्या वतीने भावना आहे. धन्यवाद.
तोडलेल्या मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी प्रशासनानं त्वरित परवानगी द्यावी आणि आवश्यक सहकार्य करावं. भविष्यात धार्मिक स्थळांवर अशा कारवाई होऊ नयेत यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. पूर्वसूचना न देता कारवाई करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. आम्ही जैन समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक हक्कांचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. या प्रकरणी आपण तात्काळ लक्ष घालून योग्य तो न्याय मिळवून द्याल अशी आम्हाला खात्री आहे. आम्ही शांततापूर्ण मार्गाने निवेदन सादर करत असून आपल्या सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा आहे, असं निवेदनात म्हटलं आहे.
नमस्कार. सकल जैन समाजाच्या वतीने त्याचप्रमाणे सकल राजस्थानी युवा मंच आणि संपूर्ण स- जैन संघटनांच्या माध्यमातून आज अहिल्यानगर शहरातील Collector ऑफिसमध्ये आम्ही नुकतंच कालच्या सोळा एप्रिल रोजी ज्या पद्धतीने जैन दिगंबर मंदिर विले पार्ले येथे मुंबई प्रशासनाच्या वतीने किंवा मुंबई महानगरपालिकेने कोणतीही पूर्वसूचना न देता ज्या पद्धतीने आमच्या धार्मिक स्थळावर एक अ, अनधिकृत बांधकामाचा आश्रय घेऊन आणि कोणतीही पूर्वकल्पना न देऊन ते मंदिर उद्ध्वस्त केलेलं आहे, तर याच्यातनं जैन समाजाच्या भावना हा तीव्र स्वरूपात आहत झालेल्या आहेत. आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून अक्षरशः मुख्यमंत्र्यापर्यंत आणि वरच्या प्रशासनाला हे कळवू इच्छितो की जैन समाज हा धर्मप्रेम हा अहिंसाप्रेमी धर्म आहे आणि कोणत्याही प्रकारे जैन समाजाच्या अशा रीतीने भावना दुखावल्या जाऊ नये आणि त्याचा तीव्र निषेध नोंदवण्याकामी आम्ही आज सगळे या ठिकाणी Collector साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्या भावनाच्या माध्यमातून आम्ही Collector साहेब आणि आर डी सी साहेब यांना विनंती केलेली आहे की आमच्या भावना वरच्या स्तरापर्यंत पोहोचवून पुढील काळात कोणत्याही पद्धतीने कोणाच्याही धार्मिक भावना आहत होणार नाही आणि कोणतीही पूर्वसूचना न देता धार्मिक स्थळांवर कोणती अप्रिय कारवाई करू नये याची दखल त्यांनी घ्यावी. आणि जो काही हा विले पार्ले सोळा तारखेला ज्या पद्धतीने मंदिर ध्वस्त करण्यात आलेला आहे त्याची पुनर्बांधणी करण्याची परवानगी ताबडतोब आणि त्वरित देण्यात यावी आणि जैन समाजाच्या धार्मिक भावना ज्या दुखावल्या गेल्या आहेत त्याला कुठेतरी जैन समाजाला न्याय मिळवून द्यावा या विनंतीसह संपूर्ण सकल राजस्थानी आणि सकल जैन समाज एकवटलेला आहे. तरी माझी प्रशासनाला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून विनंती आहे की या आमच्या ज्या भावना आहेत त्या वरच्या स्तरावर याचा पाठपुरावा करण्यासाठी आपणही आम्हाला मदत करावी. धन्यवाद.
जय जिनेंद्र. विले पार्ले येथे सोळा एप्रिल रोजी श्री महावीर स्वा- पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे कोर्टाचा कोर्टामध्ये केस असताना सुद्धा कोर्टाचा अ- अपमान करून बी एम सीने ते पाडण्या पाडलं आणि जैन धर्माचं, जैन समाजाचा भावना दुखावल्या. तरी प्रशासनाला आम्ही आता Collector साहेबांना निवेदन दिलं आणि विनंती करतो की म- माननीय प्रशासन, mukhymantri यांनी त्वरित ते मंदिर पुनर्बांधण करून, बांधणी करून समाजाला न्याय द्यावा.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.